मिरचीमध्ये जी समस्या येते, सगळे शेतकरी ज्याला virus म्हणून घाबरतात, मिरचीचे पानं वाट्यांसारखे होतात आणि मिरचीचं रोपच वाढत नाही. त्याला कारण काय? खरं virus त्याला कारणीभूत नसून आपलं रोपाचं जो काही दर्जा आहे किंवा रोपाची मुळी ती त्याला कारणीभूत आहे. तुमच्या उत्पादनाचं यश तुमच्या त्या रोपांवर असणार आहे.
येस, रोप निवडावर, बरोबर आहे.
ज्यावेळेस तुम्ही नर्सरीमध्ये ट्रे बनवायला देता, तो कोकोपीटचा ट्रे शक्यतो चौकोनी असावा. त्याला कारण असं, मुळांचे जे दोन प्रकार येतात झाडाला, एक सोटमूळ येतं जे आधारमूळ असतं आणि एक असतं तंतुमूळ जे की फिडर रूट असतं, म्हणजे जे अन्नद्रव्य उपलब्ध करून देतात.
मस्त एक कोणतो?
तर आपण जे ह्युमिक वापरतो किंवा आपण जे विविध उपचार करतो ते तंतुमूळ वाढण्यासाठी करतात, परंतु जे सोटमूळ असेल किंवा जे आधाराचं मूळ असेल तर ते नैसर्गिक पद्धतीने डेव्हलप होत असतं.
बरोबर.
ते नैसर्गिक पद्धतीने डेव्हलप होण्यासाठी तो कोकोपीट ट्रे मधला जो कप आहे तो खूप जबाबदार असतो. जर कदाचित आपला जर तो गोल असेल कप, तर त्यामध्ये काय होतं, ते रोप टर्न होऊन गोल फिरण्याची शक्यता असते. आणि ज्यावेळेस ते रोपामधचं जे मुळे आहेत ती जर त्या कपमध्ये गोल फिरायला लागली तर पुनर्लागवड केल्यानंतर ती मुळं एकसारख्या पद्धतीने सर्वदूर पसरत नाही आणि ती जर नाही पसरली तर मग आपल्याला मिरचीचं रोप न वाढता त्याला शेतकरी म्हणतात गोजा झालाय किंवा कोकडा झालाय. खरं virus त्याला कारणीभूत नसून आपलं रोपाचं जो काही दर्जा आहे किंवा रोपाची मुळी ती त्याला कारणीभूत आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शक्य होईल तिथं तुम्ही चौकोनी कपाचा ट्रे वापरा, गोल कपाचा ट्रे शक्यतो मिरचीसाठी तरी टाळा.